Audio Jungle.
एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षकाच्या बदलीची मागणी. नगर एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंदे बंद करावे. या हद्दीतील गुन्हेगारी रोखण्यासाठी आणि अवैध धंदे बंद करण्यासाठी अकार्यक्षम ठरल्याचा आरोप करत एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या बदलीसाठी Republican Party of India Gavai महिला आघाडीच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्यात आलंय. या उपोषणाचा दहावा दिवस असून उपोषणामध्ये रिपाई महिला आघाडीच्या शहराध्यक्षा ज्योती पवार, रिपाईचे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के, कावेरी भिंगारदिवे, ज्योती साठे, जयश्री गायकवाड, शीतल नाटेकर, सारिका गांगुर्डे, सविता भालेराव, सारिका साळवे, संपदा म्हस्के, दानिश शेख, नईम शेख, संदीप वाघचौरे, विजय शिरसाट, गुलाम शेख, जमीर सय्यद, जावेद सय्यद, अझीम खान, देवेंद्र वाघमारे, शहाबाज शेख, प्रतीक शिंदे, मुन्ना भिंगारदिवे, विल्सन रुकडीकर, प्रवीण भिंगारदिवे, अखिल शेख, राहुल गाडेकर, दिलनवाज शेख, योधन भालेराव यांसह कार्यकर्ते सहभागी झाले होते. एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गांजा, हातभट्टी, मटका, जुगार, बिंगोसह गुन्हेगारी जोमानं सुरू आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक झोपेचे सोंग घेत असून या भागात अवैध धंद्यांबरोबरच गुन्हेगारी देखील मोठ्या प्रमाणात वाढली आहे. दरोडा, लुटमार, चोऱ्या यांसारखे गंभीर गुन्हे सातत्यानं घडत आहेत. एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या पांढरी पूल नीलकमल हॉटेलच्या मागे सर्व प्रकारचा गुटखा खुलेआम विक्री सुरू आहे. पूर्वी नाशिक विभागाने सुद्धा कारवाई केली होती, तरी देखील पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक झोपेचे सोंग घेत असल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. सध्या परिस्थितीमध्ये सर्वात जास्त गांजाची विक्री एम आय डी सी हद्दीत होताना दिसून येते. अनेक युवक गांजाच्या नशेला बळी पडत असून नशेमध्ये बेभान होऊन त्यांच्याकडून अनेक गंभीर गुन्हे घडत आहेत. यामध्ये अनेक अल्पवयीन मुले असून त्यांचं भवितव्य उद्ध्वस्त होत आहे. हातभट्टी पिऊन अनेक युवक मृत्युमुखी पडलेले आहेत. व्यसनाच्या आहारी गेलेल्यांचे संसार उद्ध्वस्त झालेत. सोवरट, बिंगो, जुगार, मटका या अवैध धंद्यांवर रोजंदारीवर कमवलेले पैसे युवक गमावत आहेत. त्यामुळे अनेक कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली असून काही कुटुंबीय कर्जबाजारी झालेत. यामध्ये अवैध धंद्यांवर पोलीस प्रशासनाकडे कारवाईची मागणी केली जात असून अवैध धंदेवाले देखील बिनधास्तपणे पोलिसांना हप्ते चालू असल्याचं उघडपणे बोललं जात आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने गेल्या दहा दिवसापासून पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी बेमुदत असं आमरण उपोषण चालू आहे. तरी देखील या उप उपोषण स्थळी या नगर जिल्ह्याचा कोणताही मो- मोठा अधिकारी आला नाही, त्यांचा प्रथम मी जाहीर निषेध करतो. आमच्या ज्योतिताई पवार यांची तब्येत एकदम खालावली आहे. सिव्हिल हॉस्पिटलने त्यांना ऍडमिट होण्यासाठी सांगितलं आहे, तरी देखील त्यांचं उपोषण या ठिकाणी चालूच आहे. सदर उपोषण हे एमआयडीसी भागातील सर्वच अवैध धंदे बंद करण्यात यावे. त्या ठिकाणी असणारा अकार्यक्षम निष्क्रिय अधिकारी माणिक चौधरी यांची तात्काळ बदली करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. एमआयडीसी हद्दीमध्ये गेल्या एक वर्षापासून मोठ्या मोठ्या स्वरूपाची गुन्हेगारी वाढलेली आहे. काही पंधरा ते वीस दिवसाखालीच बोलेगाव फाटा या ठिकाणी एक मर्डर झाला. गरवारे चौक, सह्याद्री चौक या ठिकाणी अपहरण झाले. असे अनेक गुन्हे सातत्याने त्या ठिकाणी घडत आहे. तरी देखील पोलीस प्रशासन सदर एपीआय यांना पाठीशी घालण्याचं काम सातत्याने करत आहे. त्यांच्यावर ऍक्शन का नाही घेतली जात? एक दोन दिवसाखाली शिर्डीमध्ये दुहेरी हत्याकांड झालं. त्या हत्याकांड झालं असताना त्या ठिकाणचा जो एपीआय पी I त्यांची तात्काळ बदली करण्यात आली. त्या ठिकाणी असणारे जे अवैध धंदे आहेत त्यांच्यावर लगेच त्वरित कार्य कारवाई करण्यात आली. या ठिकाणी का अडचण आहे? एमआयडीसी भागामध्ये जोपासून उप- अ, उपोषण चालू आहे त्या दिवशीपासून आतापर्यंत सर्व अवैध धंदे अवैध धंदे हे खुलेआम चालू आहे. एक दिवस नाटक केलं, बंद केले, परत पुन्हा जैसे थे. कोणाच्या आशीर्वादाने धंदे चालू आहेत? कलेक्शन नेमकं काय प्रकार आहे? अवैध धंदे करणारे खुलेआम सांगतात आमचे हप्ते चालू आहे. हप्ते हा नेमका प्रकार काय आहे? बिंगोचा हप्ता काय आहे? बिंगोचा हप्ता ते म्हणतात आम्ही दीड लाख रुपये देतो. एवढे पैसे पोलीस प्रशासन घेतं का? याची सुद्धा चौकशी केली पाहिजे. जर त्या निष्क्रिय एपीआय ची बदली जर झाली नाही तर आमचे चालू असताना उपोषण हे बंद होणार नाही. धंद्याचे पुरावे द्यायला सर्व पोलीस प्रशासनाला जे हप्ते घेतात यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहेत. आमच्याकडे पूर्ण एमआयडीसी भागाची लिस्ट आहे. ते कधी वाचली ना तर त्याला एक घंटा जाईल, इतकी मोठी लिस्ट आहे आमच्याकडं. तर या पोलीस प्रशासन प्रत्येक धंद्याची संपूर्ण माहिती आहे. त्यांनी ती कारवाई त्यांनी स्वतःच केली पाहिजे. ज्या उपोषण करतायत ज्योतिताई पवार यांच्याबद्दल काही पोलीस कर्मचारी यांच्यामार्फत अफवा प्रस- पसरवण्यात येत आहे की त्यांना मटणाचे दुकान चालू करायचे आहे. त्यांच्या फक्त त्या ठिकाणी वेगळं वातावरण करण्याचं एक कट कारस्थान काही लोक करत आहे. पण सव्वीस चार दोन हजार तेवीस रोजी आम्ही स्वतः म्हणजे ज्योतिताईंनी गोमांस जे अवैध धंदे चालू आहे हे बंद करण्यात यावे याबद्दल आम्ही स्वतः निवेदन दिले होतं. त्याच्यावरती ते धंदे बंदही करण्यात आले होते. जर आम्ही स्वतः जर सांगत असेल हे धंदे बंद करा, जर हे धंदे महाराष्ट्र भारतात संपूर्ण ठिकाणी जर बंद असतील तर नगर शहरात ना- नागापूर या भागामध्ये आम्ही चालू करणारे कोण? ही खोटी अफवा जी चालू आहे ती त्वरित बंद करण्यात यावी.
Audio Jungle.